kopargaon तालुक्यातील धारणगाव कुंभारी शिवारातील गोदावरी नदीपात्रातून दिवसाढवळ्या मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळूचं उत्खनन सुरू असून महसूल प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचं चित्र समोर येत आहे. शासनाच्या वतीनं स्वस्त दरात वाळू उपलब्ध व्हावी यासाठी शासकीय वाळू डेपो सुरू करण्यात आले, तसेच विविध योजना देखील राबवल्या जात आहेत. मात्र प्रत्यक्षात महसूल विभागाचं दुर्लक्ष आणि वाळू तस्करांना मिळणारं अभय यामुळे कायद्याला वाटाण्याच्या अक्षदा लावल्या जात असल्याचं बोललं जात आहे. दररोज पहाटेपासून रात्रभर वाळू तस्करांनी धारणगाव कुंभारी शिवारातील गोदावरी नदीपात्रात हैदोस घातलाय. दृश्यांमधून ट्रॅक्टर आणि फरांडीच्या सहाय्यानं वाळू उपसा करताना दिसून येतं. इतक्या मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या उत्खननामुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होत असून महसूल विभागाचे वाळू तस्करांसोबत असलेले आर्थिक हितसंबंधांमुळे याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. वास्तविक पाहता यापूर्वी देखील महसूल प्रशासनाकडून किरकोळ कारवाया केल्या गेल्या. यामुळे या कारवाईला वाळू तस्कर भीक घालत नाही. गेल्या 3 दिवसांपूर्वी माहेगाव देशमुख परिसरात महसूलच्या पथकानं अवैध 2 वाळूंचे ढंपर पकडले. मात्र त्यात मोठी आर्थिक तडजोड झाल्यानं ते देखील सोडण्यात आल्याची चर्चा चांगलीच रंगली आहे. दरम्यान याबाबत महसूल प्रशासनाला सूतभर देखील खबर नाही हे मात्र विशेष आहे. वाळू तस्करांना अभय कुणाचं, राजकीय की प्रशासकीय, असा सवाल आता नागरिकांमधून विचारला जातोय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.